नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta news.
ASHTI तालुक्यातील सुलेमान देवळा येथे शुक्रवारी रात्री ग्रामपंचायत कार्यालयात धक्कादायक तोडफोडीची घटना घडली आहे. दारूच्या नशेत असलेल्या एका अज्ञात व्यक्तीनं हातात कुऱ्हाड घेऊन ग्रामपंचायतीचं कुलूप फोडत आत शिरून महत्त्वाचे दस्तऐवज पेटून दिल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या आगीत 40 ते 50 रजिस्टर तसेच अनेक महत्त्वाच्या फाईल्स जळून पूर्णतः नष्ट झाल्या आहेत. गावकऱ्यांच्या माहितीनुसार आरोपीनं मध्यरात्रीच्या सुमारास कार्यालयाचं दार तोडून आत प्रवेश केला. कागदपत्रे अस्ताव्यस्त फेकून देत काही दस्तऐवजांना आग लावण्यात आली. धूर आणि जळालेल्या कागदांचा ढिगारा पाहून सकाळी गावकऱ्यांनी ग्राम विकास अधिकारी त्र्यंबक मुळीक यांना माहिती दिली. घटनेनंतर ग्रामविकास अधिकारी त्र्यंबक मुळीक, सरपंच दादा यदू घोडके, अतुल पोपट घोडके, भीमराव भादवे, सचिन खोरदे, नवनाथ आणि एकनाथ भोजे यांच्या उपस्थितीत पंचनामा करण्यात आला. मुळीक यांनी सांगितलं की घटनेबाबत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. Tejwarta प्रतिनिधी राजू शेख, सुलेमान देवळा, ASHTI.
मी समाजसेवक परमेश्वर रामचंद्र घोडके. काल रात्री 8 वाजल्याच्या दरम्यान ग्रामपंचायत मोजे सुलेमान देवळा, तालुका ASHTI, जिल्हा बीड ही ग्रामपंचायत एका व्यक्तीने तिचं मुख्य दरवाजा तोडला आहे, त्यानंतर आत गेले तर आणि शासकीय कागदपत्र जाळून टाकले. तर ही घटना लोकशाही या घातक घटना आहे. ही इतिहासात सुलेमान देवळा गावात ही प्रथमतः घटना घडली. ती घटना इतक्या तीव्र शब्दात मी या घटनेचा निषेध करतो की त्यात माझे शब्द नाहीत. आणि या ज्या कोणी या व्यक्तीने ही घटना केली त्याला इतकं कठोर आणि इतकं कडक शासन होणं गरजेचं आहे, कारण ही लोकशाही या काळीमा फासणारी घटना आहे. या घटनेचा प्रथमदर्शनी ज्या काही व्यक्तींनी ही घटना घडवली त्या व्यक्तीचं मानसिक संतुलन किंवा त्या व्यक्तीला त्या गोष्टीपर्यंत प्रवृत्त होण्यासाठी ज्या काही लोकांनी मदत केली त्यांचीसुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे, जर कोणी असते तर. या घटनेची दुसरी बाजू सांगताना मला एक नम्रतापूर्वक सांगावं वाटतं की बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या जी लोकशाही दिली आणि त्या लोकशाहीत आपण जे जगतो त्या लोकशाहीचा आपण वेगळ्या पद्धतीने किंवा ज्या संविधानिक पदावर आपण आल्यानंतर त्या पदाचा आपण दुरुपयोग करतो, त्यामुळे तशा घटना घडत नाहीत ना. कारण सुलेमान देवळा ग्रामपंचायतमध्ये गेल्या 3 वर्षापासून एकसुद्धा ग्रामसभा झाली नाही. नवे नवे 1 रुपयाचाही हिशोब हा जनतेला आतापर्यंत माहीत नाही. तुमचं घरकुल असन, तुमचं संडास असन, तुमचं शेततळे असतील, तुमचे फळबाग असतील किंवा तुमची कोणतीही वैयक्तिक लाभासाठी जर तुम्हाला काही पाहिजे असेल तर त्यासाठी ग्रामपंचायतमध्ये आधी पैसा द्यावा लागतो. म्हणजे साधं तुम्हाला घरकुलाचा एक हप्ता काढायचा असेल तर पहिल्या हप्त्यासाठी 3,000, दुसऱ्या हप्त्याला 5,000, तिसऱ्या हप्त्याला जो मोठा हप्ता असतो त्यासाठी 10,000. असे जर ग्रामपंचायतचे पदाधिकारी जसे एका एका हप्त्यासाठी 25-25 आणि 20-20 हजार रुपये घेत असताना तर सध्या 65 घरकुलांचे कामं ऑलरेडी निम्मे झाले येतं आणि ऑलरेडी आणखीन बरेच काम होणे येतं. म्हणजे एक आर्थिक मावेजा जमा करायचं हे एक साधन आहे आणि त्याच माध्यमातून ही जी घटना घडली याच्यात जे संशयित आरोपी येतं त्यांनासुद्धा निवडणुकीपूर्वी घरकुलाचं याचं त्याचं आमिष दाखवलं आणि त्यानंतर त्यांच्यासोबत काय व्यवहार झाला. कारण ज्या वेळेस ही घटना घडली प्रथमदर्शनी ज्या लोकांनी या घटनेची माहिती केली, ज्या लोकांनी याच्याविषयी पाहणी केली, त्या लोकांच्या सांगण्यावरून असं दिसतंय की घरकुल आणि मला पैसे किंवा माझं घरकुल कुठे आहे या रोज भावनेतून ही घटना घडली. म्हणजे आपण कुठं एखाद्या संविधानिक पदावर आल्याच्या नंतर आपण जर आपल्या पोटभरासाठी संविधानिक पदावर येऊन जर त्याचा दुरुपयोग करीत असेल आणि त्याचा उद्रेक होऊन जर जनतेतून असे जर शासकीय कार्यालय फोडायला लोक लागले असतील तर मायबापांनो ही खूप निंदनीय गोष्ट आहे. जो कोणी आरोपी असेल त्या होता होईल तेवढी कडक आणि अतित्वरित सजा झाली पाहिजे, कारण आरोपी मोकाट होता कामा नाही. कारण आज रात्री घटना घटना आज दुपारी FIR दाखल होतो म्हणजे याच्यात कुठंही तथ्य नाही, कारण अतित्वरित गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. आणि मला यासोबत मला सांगायचे सर्व राजकीय पार्ट्यांना मला सांगायचं आहे की हे असे माणसं किंवा अशा पक्ष पार्ट्या वाढून थोडं थांबणं गरजेचं आहे. कारण काय आहे की ह्या लोकांपासून गुन्हेगारी वाढत चालली, या गुन्हेगारी या बळद्यासुद्धा तुम्ही आम्ही जिम्मेदार आहेत म्हणा सुद्धा काही अडचण नाही, कारण काहीतरी आम्हीच दाखवायचं आणि त्या आमिषाच्या पुढं न पाळल्याच्या नंतर ही घटना त्या आमिषाचं एक प्रतीक आहे. माझं भारतीय संविधानानुसार माझी लोकशाही ती माझी ग्रामपंचायत ह्या गोष्टीचं मला खूप दुःख आहे. नवे नवे अशा घटना पुन्हा होऊ नयेत आणि नवे नवे त्या माणसाला 100% सजा झाली पाहिजे आणि दोन्ही बाजूचा विचार करून योग्य ती दोन्ही व्यक्तीवर दोषींवर कारवाई झाली पाहिजे, ही समाजसेवक परमेश्वर घोडकेची माफक अपेक्षा आहे. धन्यवाद.